आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उद्योगपती गौतम अदानी आणि केंद्रातील मोदी सरकार यांच्यातील साठेलोटे पुन्हा एकदा चर्चेत आले असून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात जोरदार शाब्दिक वाद रंगला आहे. राज ठाकरे म्हणाले की एका उद्योगपतीची अवघ्या 10 वर्षात इतकी झपाट्याने वाढ कशी होते, हा खरा मुद्दा आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. टाटा आणि अंबानी यांनी स्वतःचे उद्योग उभे केले, पण अशीच परिस्थिती सुरू राहिली तर एक दिवस देश ठप्प होईल, असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला. दरम्यान, देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात राज ठाकरे यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं.
हा जमाना असा आहे, तुम्ही जर उद्योजकाला नाकारलं, तुम्ही जर गुंतवणूक नाकारली तर गुंतवणूकदार दुसरीकडे जायला तयार आहे. आणि मग गुंतवणूकदार जर आला नाही तर या ठिकाणी आमच्या मुलांच्या हाताला काम कसं मिळेल? तुमचं बरं आहे, केवळ भाषणं करायचे आणि मराठी माणसाला काय द्यायचं? नोकऱ्या तर सोडाच, शिव वडापावची गाडी त्या ठिकाणी द्यायची. वडापावच्या व्यतिरिक्त मराठी माणसाकरता तुम्ही स्वप्न पाहिलं नाही, पण आमचं स्वप्न आहे या मराठी माणसाला उद्योजकही बनवू, त्याला नोकऱ्याही देऊ. एकही मराठी माणूस या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेरोजगार राहणार नाही. याकरता अडाणी येवो किंवा कोणी येवो, जो महाराष्ट्रात गुंतवणूक करेल त्याचं आम्ही स्वागत करू. अदानींची 2014 नंतर नेटवर्थ वाढली मोदींमुळे. आता मी काही अदानींचा वकील नाही आहे, ते त्याचं उत्तर देतील. पण महत्वाचं हे आहे, अरे वेड्यांनो, 2014 साली हा महाराष्ट्र, हा देश भारत जगातली 11वी अर्थव्यवस्था होता. आता तो जगातली तिसरी अर्थव्यवस्था झाला. जगामध्ये एवढी मोठी अर्थव्यवस्था विस्तारित झाल्यानंतर हजारो उद्योजक या ठिकाणी तयार झाले. अरे मोदीजींनी तर हजारो कंपन्या ज्या कधी लिस्टेड नव्हत्या, आज त्या लिस्टेडही आहेत आणि प्रॉफिट मेकिंग देखील आहे. सन फार्मा आपल्या मुंबईची कंपनी, आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपल्या मुंबईची कंपनी सन फार्मा यांचा रेव्हेन्यू किती टक्क्यांनी वाढला माहितीये? 1552 टक्क्यांनी, 1552 टक्क्यांनी. एव्हेन्यू सुपर मार्केट ही पण मुंबईवालेच आहेत, यांचा कितीने वाढला माहितीये? 1166 टक्क्यांनी. आपली अर्थव्यवस्था विस्तारित होत असेल, आपल्याकडे गुंतवणूक येत असेल, आपल्या मुलांच्या हाताला काम मिळत असेल, तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे की रोज त्यांना धक्का मारला पाहिजे, रोज शिव्या दिल्या पाहिजे? अरे तुम्हाला चिंता नाहीये, तुमच्या पोराबाळाची तुम्हाला चिंता नाहीये, तुमच्याकडे काही कमी नाही आहे, पण मला चिंता आहे त्या सामान्य मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातल्या व्यक्तीची, या मुंबईकरांची, ज्यांच्या मुलांच्या डोळ्यामध्ये स्वप्न आहेत, ती स्वप्न त्यांना पूर्ण करायची आहेत, पण ती स्वप्न पूर्ण करण्याकरता त्यांना देखील या ठिकाणी गुंतवणूक हवी आहे. ती गुंतवणूक त्यांना कोण देणार आहे, हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा सवाल आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. मला फार उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. मी जर उत्तर द्यायला लागलो तर अनेकांना तोंड दाखवायला जागा राहत नाही, तुम्हाला माहिती आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.